तळबीड पोलीस ठाण्याच्या हद्दीत तासवडे एमआयडीसीमध्ये दिनांक 7 ते 10 फेब्रुवारी रोजी दोन ठिकाणी चोऱ्या झाल्या होत्या. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी तळबीड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी के. आर. भोसले यांना तपासाच्या सूचना दिल्या होत्या. तपासाच्या दृष्टीने सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तांत्रिक तपास करून मंगळवार दिनांक 13 रोजी एमआयडीसीमध्ये पेट्रोलिंग करत असताना सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे व गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार चोरट्यांची नावे निष्पन्न करून पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेतले आहे. या कारवाई संदर्भात तळबीड पोलिसांनी बुधवारी 14 रोजी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास माहिती दिली. एमआयडीसी परिसरात सहाय्यक पोलीस निरीक्षक भोसले व हवालदार ओंबासे, भोसले, दीक्षित, निलेश विभुते, कुंभार, प्रवीण फडतरे, राठोड, गायकवाड यांनी नंबर प्लेट नसलेल्या मोटरसायकलवरून तीन संशयितांना कराड मोटर्स कंपनीच्या पूर्व बाजूस जात असताना ताब्यात घेतले. पोलिसांनी संशयितांना थांबवून चौकशी केली असता त्यांच्याजवळ असलेल्या पोत्याबाबत माहिती विचारली असता त्यांना कोणतीही माहिती देता आली नाही. चौकशी दरम्यान त्यांनी श्रेयस इंडस्ट्रीमध्ये व सुयश फॉर्म्युलेशन या दोन कंपनीत चोरी केली असल्याची कबुली दिली. त्यांच्या ताब्यातून दोन गुन्ह्यात चोरीस गेलेल्या तांब्याच्या क्लोजिंग प्लेटा, स्टेनलेस स्टील ब्रॅकेट पट्ट्या, जिओ कंपनीचा राऊंडर असा एकूण 46,500 रुपयाचा मुद्देमाल, हिरो होंडा कंपनीची मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. तसेच संशयित बालगुन्हेगार असल्याने त्यांच्या नातेवाईकांना बोलावून घेऊन त्यांच्या समक्ष समुपदेशन करण्यात आल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले.